नमस्कार, सिटी न्यूजच्या रात्रीच्या 10च्या बुलेटिनमध्ये प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 30 ऑक्टोबर 2025, वार गुरुवार. बातमीची सुरुवात करूया सुविचार मालेने. एकांतात मिळणाऱ्या क्षणाचं आपण काय करतो यावर आयुष्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन व्यक्त होतं. आजचा सुविचार आपण बघितला, आता बघूया बातमीपत्राच्या ठळक बातम्या.
या हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत बीटीपी यात्रा ग्रुप, amravati.
आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L2, Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
ब्रेकनंतर बघूया सविस्तर बातम्या. अमरावतीत सहकार क्षेत्रासाठी एक ऐतिहासिक दिवस ठरला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँकच्या नूतन इमारतीचं भव्य उद्घाटन करण्यात आलंय. याप्रसंगी मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्थानिक भांडवल निर्मितीत सहकारी बँकांचे मोलाचे योगदान अधोरेखित करत सहकारातून समृद्धीकडे हा मार्ग अधिक मजबूत होईल असं स्पष्टपणे सांगितलंय. या कार्यक्रमाला राज्यातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सहकार राज्यमंत्री पंकज भोयर, आमदार सुलभा खोडके, आमदार रवी राणा, आमदार उमेश यावलकर आणि उद्योगपती शांतीलाल मुथा यांच्यासह विविध मान्यवरांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. बघूया या कार्यक्रमाचे ठळक क्षण आणि मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलेलं प्रभावी प्रतिपादन. अमरावतीत सहकार क्षेत्रात एक नवे पर्व सुरू झालं आहे. संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँक च्या नूतन 5 मजली इमारतीचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न झाले. या नव्या इमारतीत ग्राहकांकरिता अत्याधुनिक सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. एकूण 22,000 चौरस फूट बांधकाम क्षेत्र असलेल्या या बँकेच्या मुख्य इमारतीमुळे ग्राहकांना अधिक सोयीस्कर, सुरक्षित आणि आधुनिक सेवा मिळतील. या कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी चांगल्या सहकारी बँका उभ्या राहतात त्या ठिकाणी आर्थिक सक्षमता वाढते.
सहकारी बँक स्थानिक भांडवल निर्मितीचे केंद्र असून नव उद्योजकांना प्रोत्साहन देण्याचं काम करते. त्यांनी पुढे सांगितलं की राज्यातील सहकारी बँकांनी काळानुरूप बदल स्वीकारले असून राष्ट्रीयकृत बँकांच्या बरोबरीने स्पर्धा करीत आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सहकार मंत्रालय स्थापन करून सहकार क्षेत्राला नवसंजीवनी दिली आहे. याप्रसंगी मुख्यमंत्री फडणवीस यांनी बँकेचे संस्थापक हुकुमचंद डागा यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. या कार्यक्रमात बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय बोथरा यांनी प्रास्ताविक केले, तर प्राजक्ता चौधरी यांनी कार्यक्रमाचे संचालन केले आणि सुदर्शन गांग यांनी आभार मानले. अभिनंदन बँकने आतापर्यंत 3,73,77,000 कोटींची ठेवी स्वीकारल्या असून 2,53,97,000 कोटींचे कर्ज वितरण केले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बँकेचं नेट NPA 0% आहे, जे उत्कृष्ट व्यवस्थापनाचं निदर्शक मानलं जातं. मुख्यमंत्री फडणवीस म्हणालेत, अभिनंदन बँकेने गुणवत्तापूर्ण कार्य करून सहकार क्षेत्रात आपलं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. सहकारातूनच समृद्धीकडे जाणारा मार्ग तयार होतो.
खरं तर आता अभिनंदन बँकेने अतिशय चांगली वाटचाल केलेली आहे. 10-11 बँक ब्रँचेस या ठिकाणी झालेले आहेत. ही अतिशय चांगली मुख्य शाखेची इमारत तयार झालेली आहे. पण त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर ज्या सचोटीनं ही बँक या ठिकाणी काम करते आहे, आपल्या देशामध्ये सहकार क्षेत्रामध्ये विशेषतः महाराष्ट्र आणि गुजरात या ठिकाणी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकांचं मोठं जाळं तयार झालं आणि या दोन्ही राज्यांच्या विकासामध्ये अर्बन कोऑपरेटिव्ह बँकांचा एक खूप मोठा सहभाग आहे. कारण आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की जोपर्यंत आर्थिक सक्षमता येत नाही, जोपर्यंत आर्थिक अधिकारिता येत नाही, तोपर्यंत आर्थिक विकास होऊ शकत नाही. सामाजिक आर्थिक विकासाच्या चक्रामध्ये जर आपण बघितलं तर ज्या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या लेंडिंग इन्स्टिट्यूशन आहेत त्याच ठिकाणी विकास होताना आपल्याला पाहायला मिळतो. जिथे लेंडिंग इन्स्टिट्यूशन्स नाहीत त्या ठिकाणी कधीच विकास होत नाही. कारण लोकांजवळ आयडियाज असतात, लोकांजवळ क्षमता असते, कार्यक्षमता असते, लोकांना नवीन काहीतरी करायचं असतं, बिझनेस करायचा असतो, एखादा व्यवसाय उभा करायचा असतो. पण तुमच्यात किती क्षमता असली तरी तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला जोपर्यंत कोणीतरी कर्ज देत नाही तोपर्यंत तुम्हाला मोठं होता येत नाही. आणि म्हणून आपण जर बघितलं तर जिथे जेवढ्या जास्त बँका तिथे तेवढी जास्त समृद्धी आपल्याला पाहायला मिळते.
amravati त मध्यरात्री घडलेल्या एका भीषण अपघातात एक हसतमुखत मिलनसार तरुणाचा मृत्यू झाला आहे. शेगाव नाका चौकात वेगाने धावणाऱ्या कारने दुचाकीला जबर धडक दिल्याने हा अपघात झाला आहे. या भीषण अपघातात एकाचा मृत्यू झाला असून दुसरा युवक गंभीर जखमी आहे. धडक एवढी जबरदस्त होती की अपघातानंतर कार उलटली.
amravati शहरातील शेगाव नाका चौकात मंगळवारच्या मध्यरात्री एक भीषण अपघात घडला आहे. वेगाने येणाऱ्या कारने दुचाकीला धडक दिली. या दुचाकीवरील युवकाचा मृत्यू झाला तर दुसरा युवक गंभीर जखमी झाला आहे. मृतकाचे नाव साहिल गुलशनकुमार मनसुखानी, राहणं कृष्णनगर असे आहे. तो आपल्या मित्रासह सुमित नेभानी सोबत मोटरसायकल क्रमांक MH 27 BL 0017 यावर प्रवास करत होता. याच दरम्यान मागून येणाऱ्या कार क्रमांक MH 27 AR 7689 याने दुचाकीला जबर धडक दिली. धडक एवढी भीषण होती की दोन्ही युवक काही मीटर दूर फेकले गेले आणि कारही उलटली. नितेश धामेचा या नावाच्या स्थानिक नागरिकांनी तत्काळ पोलिसांना कळवून दोघांनाही झेनिथ हॉस्पिटल येथे दाखल केले. डॉक्टरांनी साहिलला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र डोक्यावर गंभीर दुखापत झाल्याने त्याचा मृत्यू झाला. सुमित नेभानी याची प्रकृती अजूनही चिंताजनक असल्यामुळे अतिदक्षता विभाग म्हणजेच ICU मध्ये उपचार सुरू आहेत. साहिल मनसुखानी हा अतिशय प्रेमळ आणि सर्वांचा लाडका युवक होता. त्याच्या या अचानक मृत्यूमुळे कृष्णानगर आणि रामपुरी कॅम्प परिसरात शोकाकुळ पसरलेली आहे. गाडगेनगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी कार चालकाविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम 304A अंतर्गत गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे.
नदीत मासे आणि खेकडे पकडण्याच्या शौकाने एका तरुणाचं आयुष्यच हरवून घेतलं आहे. नागपूर जिल्ह्याच्या रामटेक तालुक्यातील खंडाळा परिसरात घडलेल्या या दुर्घटनेनंतर गावभर शोककळा पसरली आहे. सूर नदीच्या पात्रात खेकडे पकडण्यासाठी गेलेल्या धनराज मोहनकार याचा खोल पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे.
नागपूर जिल्ह्यातील रामटेक तहसील अंतर्गत येणाऱ्या खंडाळा गावातील सूर नदीत एक हृदयद्रावक घटना घडली आहे. खंडाळा शिवारात खेकडे आणि मासे पकडण्यासाठी गेलेल्या धनराज तुलसीदास मोहनकर या तरुणाचा खोल पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. मंगळवार दिनांक 28 ऑक्टोबर रोजी धनराज सकाळी घराबाहेर पडले आणि रात्रीपर्यंत परतले नाही. कुटुंबियांनी शोध घेतला असता नदीकिनारे त्यांची सायकल उभी दिसली. काही अंतरावर नदीच्या पाण्यात त्यांचा मृतदेह तरंगताना दिसला. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रामटेक उपजिल्हा रुग्णालयात पाठवला. खेकडे पकडताना पाय घसरून खोल पाण्यात पडल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. या घटनेने संपूर्ण रामटेक शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. रामटेक पोलिसांनी या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करून पुढील तपास सुरू केला आहे.
नागपूर जिल्ह्यात अज्ञात वाहनाच्या धडकेत एका 19 वर्षीय तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. रामटेक भंडारा मार्गावर ही घटना घडली आहे. या घटनेचे सविस्तर वृत्त आपण बघूया. नागपूर जिल्ह्याच्या रामटेक तहसील अंतर्गत येणाऱ्या शिरपूर शिवारात 29 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6:45 एक भीषण अपघात झालाय. रामटेक भंडारा रस्त्यावर शिरपूर काँग्रेसजवळ एका अज्ञात चारचाकी वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिली आहे. या अपघातात 19 वर्षीय तमन्ना गंगाधर नगराळे या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तमन्ना ही नागपूर जिल्ह्यातील मौदा तहसीलमधील भेंडाळा गावातील रहिवासी होती. मिळालेल्या माहितीनुसार तमन्ना तिचा चुलत भाऊ निशांत नरेश ढोरे आणि बहीण पलक नरेश ढोरे यांच्यासोबत दुचाकीने रामटेकहून भंडारा येथे जात होती. खिंडसी समोरील शिरपूर क्रॉसिंग जवळून जात असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या एका अज्ञात चारचाकी वाहनाने त्याच्या दुचाकीला धडक दिली आहे. या धडकेत तमन्ना गाडीवरून खाली पडून गंभीर जखमी झाली आहे. तिला तातडीने उपचारासाठी रामटेक येथील एका खासगी रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच रामटेक पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन रामटेक उपजिल्हा रुग्णालयात आणलाय. रामटेक पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या यवतमाळ दौऱ्यात मोठा गोंधळ पाहायला मिळाला आहे. बाभुळगाव येथे त्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवून जोरदार निषेध नोंदविण्यात आला आहे. एका बाजूला शेतकरी कर्जमुक्तीसाठी मोठं आंदोलन सुरू असताना उपमुख्यमंत्र्यांनी पक्षप्रवेश समारंभात व्यस्त राहणे उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना रुचलं नाही आणि यामुळेच हा विरोध करण्यात आलाय. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यवतमाळच्या दौऱ्यावर होते. ते येथील समता मैदानात एका कार्यकर्ता मेळावा आणि पक्षप्रवेश समारंभासाठी जात असताना बाभुळगाव परिसरात त्यांना तीव्र विरोधाचा सामना करावा लागला. उद्धव ठाकरे गटाचे तालुका प्रमुख गजानन पांडे यांनी अजित पवारांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवून आपला निषेध नोंदविलाय. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी कर्जमुक्तीसाठी राज्यभर मोठं आंदोलन सुरू आहे. अशा गंभीर परिस्थितीत उपमुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून केवळ पक्षीय कार्यक्रमांमध्ये व्यस्त राहणे आंदोलकांना खटकलेत. याच भूमिकेचा निषेध म्हणून हा काळे झेंडे दाखवण्याचा प्रकार घडलाय. या घटनेमुळे बाभुळगाव परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र पोलीस प्रशासनाने तात्काळ सूत्रे हाती घेत परिस्थिती नियंत्रणात आणली आणि अजित पवारांचा ताफा पुढे रवाना झालाय. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरनं आता विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतल्याचे या घटनेतून स्पष्ट झाले आहे.
मुंबई हादरली आहे. पवईच्या RS स्टुडिओत घडली एक थरारक घटना. एका व्यक्तीने तब्बल 17 लहान मुलांना आणि 2 पालकांना ओलीस ठेवलंय. पोलिसांनी वेळीच कारवाई करत सर्व मुलांची सुखरूप सुटका केली आहे. परंतु या कारवाई दरम्यान झालेली गोळीबाराची चकमक आणि आरोपी रोहित आर्याचा झाला एन्काउंटर. काय होतं या धक्कादायक घटनेचं कारण आणि कोण होता हा रोहित आर्य? चला पाहूया याबाबत सविस्तर अहवाल.
पवई मुंबईचा एक शांत पण गजबजलेला भाग. इथे घडली अशी घटना जी ऐकून संपूर्ण शहर हादरलं. RA studio इथे 15 वर्षाखालील 17 मुलं ऑडिशनसाठी आली होती, पण त्यांना बाहेर येऊ दिलं नाही. दुपारी 2च्या सुमारास स्टुडिओतून कुठलाच प्रतिसाद न मिळाल्यानंतर पालकांनी पोलिसांना कॉल केला. काही क्षणातच घटनास्थळी पोलीस, अग्निशमन दल आणि NSG commando दाखल झाले. आतून आवाज येत होता, कोणी जवळ आलं तर मी आग लावीन. हा आवाज होता रोहित आर्य नावाच्या व्यक्तीचा, जो स्वतःला निर्दोष पण दुर्लक्षित म्हणवत होता. प्राथमिक माहितीनुसार या व्यक्तीने गेल्या काही दिवसांपासून मुलांना ऑडिशनच्या नावाखाली बोलावलं होतं, पण आज त्याने सर्वांना एका बंद खोलीत डांबून ठेवून पोलिसांना आणि सरकारला आव्हान दिलं. पोलिसांनी तातडीने इमारत सील केली. संवादादरम्यान आरोपीने अचानक गोळी झाडली आणि मग पोलिसांनी दिलं जशास तसं प्रत्युत्तर. गोळीबारात आरोपीच्या छातीत गोळी लागली. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. पोलिसांच्या या कारवाईमुळे सर्व 19 जणांची, 17 मुले आणि 2 पालक यांची सुखरूप सुटका करण्यात आली. या ऑपरेशनमध्ये पवई पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल वाघमारे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या घटनेनंतर मुंबईत प्रचंड खळबळ उडाली आहे. पोलीस तपासात आरोपीचा मानसिक तणाव आणि फिल्म क्षेत्राशी संबंध असल्याची माहिती मिळत आहे.
तपोवनपासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर राधानगरी लेआउट, लेक व्ह्यू प्लॉटसह मोजकेच प्लॉट शिल्लक. त्वरित संपर्क करा 9930070667 किंवा 7620433325 या क्रमांकावर.
लातूर जिल्ह्यात रात्रभर कोसळलेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांची दिवाळीच पाण्यात गेली आहे. रेणापूर तालुक्यात ढगफुटी सदृश्य पावसाने हाहाकार माजवला आहे, तर शेतकऱ्यांच्या शेतात काढून ठेवलेलं सोयाबीनचं उत्पादन नदीत वाहून गेलं आहे. गरसोडी येथील शेतकरी सुरेश चव्हाण यांच्या 5 एकरवरील मेहनतीचं पीक पाण्यात गेलं आणि शेतकऱ्यांनी डोळ्यात अश्रू आणत टाहो फोडलाय. सरकारने मदतीच्या घोषणा केल्यात, परंतु मदत मिळाली नाही. दिवाळी गेली अंधारात आणि आता जगायचं तरी कसं, असा सवाल करत शेतकरी शासनाकडे पाहत आहे.
कारण मदत दिली होती का? नाही दिली. नुसती तोंडाची जाहीर केली आहे. होता ते सोयाबीन बी गेलं भिजून. रासाला पाऊस पडला. आता जगायचं कसं रे?
लातूर जिल्ह्यात रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचे हाल झाले आहेत. रेणापूर तालुक्यातील ढगफुटी सदृश्य पावसाने झालेल्या रेणा नदीला पूर आला आहे. नदीकिनारी असलेल्या शेतांमधील काढून ठेवलेले सोयाबीनचं उत्पादन पाण्यात वाहून गेलं. गरसोळी गावातील शेतकरी सुरेश चव्हाण यांच्या 5 एकरावरील काढलेलं सोयाबीन पूर्णपणे पाण्यात गेलं आहे. दिवाळी अंधारात गेली, आता सोयाबीन पाण्यात, जगायचं कसं, अशा शब्दाने शेतकऱ्यांचं दुःख व्यक्त केलं आहे. सरकारकडून आर्थिक मदत मिळेल अशी अपेक्षा होती, पण अद्याप मदत मिळालेली नाही. शेतकऱ्यांनी काढून ठेवलेल्या पिकांच्या जागी फक्त चिखल आणि पाणीच दिसत आहे. रेणापूर तालुक्यातील अनेक भागांमध्ये पावसामुळे रस्ते खचले आहे, नद्या भरल्या आणि शेतात पाणी साचलं आहे. या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांच्या आशा अपेक्षा धुवून गेल्या आहेत.
तोंडाची जाहीर केली आहे. होता ते सोयाबीन बी गेलं भिजून. रासाला पाऊस पडला. आता जगायचं कसं रे?
लातूरमध्ये कबड्डीच्या मैदानावर थराराचा उच्चांक गाठलाय. अटीतटीच्या सामन्यांमध्ये प्रत्येक संघ जिंकण्यासाठी झुंज देताना दिसला आहे. एकापेक्षा एक रोमहर्षक लढतीत खेळाडूंनी दाखवली खरी क्रीडा स्पर्धेची झुंज. पुण्याचे सावित्रीबाई फुले विद्यापीठ, जयपूरचे विवेकानंद ग्लोबल, मुंबई विद्यापीठ, गोंडवाना विद्यापीठ, रेवा आणि अजून अनेक संघांमध्ये गुणांसाठी झुंज झाली आहे. कुठे 5 गुणांचा फरक तर कुठे तब्बल 30 गुणांचा दणदणीत विजय. प्रेक्षकांच्या आरोड्या, खेळाडूंचा जोश आणि मैदानावरील शिस्त यामुळे हा दिवस कबड्डी प्रेमींसाठी अविस्मरणीय ठरला आहे.
लातूरमध्ये सुरू असलेल्या आंतरविद्यापीठ कबड्डीच्या स्पर्धेच्या सामन्यांमध्ये आज अटीतटीची चुरस पाहायला मिळाली. सकाळपासून संध्याकाळपर्यंत झालेल्या सामन्यांमध्ये प्रत्येक संघ जिंकण्यासाठी जीव तोडून झुंज देताना दिसला. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे विरुद्ध विवेकानंद ग्लोबल विद्यापीठ जयपूर यांच्या सामन्यात जयपूर विद्यापीठाने 5 गुणांनी विजय मिळवला. तर बरकतुल्ला विद्यापीठ भोपाळ विरुद्ध मुंबई विद्यापीठ यांच्या सामन्यात मुंबई विद्यापीठाने 9 गुणांनी आघाडी घेतली. SNDT विद्यापीठ मुंबई विरुद्ध अवधेश प्रतापसिंग विद्यापीठ रेवा यांच्या सामन्यात SNDT विद्यापीठाने 4 गुणांनी विजय मिळवला. गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली विरुद्ध कवी कालिदास सांस्कृतिक विद्यापीठ रामटेक यामध्ये रामटेक विद्यापीठाने 25 गुणांनी दणदणीत विजय मिळवला.
तसेच भोपाळ विद्यापीठाने SDS विद्यापीठ अजमेरवर 20 गुणांनी विजय मिळवला. तर विवेकानंद ग्लोबल विद्यापीठ जयपूरने यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिकवर 10 गुणांची आघाडी घेतली. राजा SS विद्यापीठ छिंदवाडा विरुद्ध कवी कालिदास सांस्कृतिक विद्यापीठ रामटेक या सामन्यात 29 गुणांनी रामटेक विजयी झाले. मुंबई विद्यापीठाने राणी दुर्गावती विद्यापीठ जबलपूर याच्यावर 25 गुणांनी विजय मिळवला. तर गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीने राणी अवंतीबाई लोगो विद्यापीठ सागरवर 32 गुणांनी मात केली. अवधेश प्रतापसिंग विद्यापीठ रेवाने KSKV विद्यापीठ देसारवर 33 गुणांनी विजय मिळवला. शेवटी मुंबई विद्यापीठाने राजर्षी अलवार विद्यापीठ अलवारवर 29 गुणांनी दणदणीत विजय मिळवला. या सर्व सामन्यांमध्ये खेळाडूंचे उत्साह वाढवण्यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महादेव गव्हाणे, उपप्राचार्य सदाशिव शिंदे, SRT विद्यापीठाचे क्रीडा संचालक डॉक्टर भास्कर माने आणि क्रीडा विभाग प्रमुख अनिरुद्ध बिराजदार यांनी विशेष प्रयत्न केले.
लातूर शहरातील मध्यवर्ती भागात पहाटेच्या सुमारास भीषण आग. अशोक हॉटेल चौकातील प्रसिद्ध बिडवे मार्केट कॉम्प्लेक्समध्ये लागलेल्या आगीत कुरिअरचं दुकान जळून खाक झालं आहे. आगीत लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. तर शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या या आगीत सिलेंडर भडकले आणि काही क्षणातच आग विक्राळ रूप धारण करत संपूर्ण परिसर हादरून सोडलाय. 3 तासांच्या प्रयत्नानंतर अखेर अग्निशामक दलाने आग आटोक्यात आणली आहे. रात्री 2 ते 3 वाजताच्या सुमारास घडलेली ही घटना सध्या संपूर्ण लातूर शहरात चर्चेचा विषय ठरत आहे.
पहाटेच्या सुमारास लातूर शहरातील अशोक हॉटेल चौकाजवळील बिडवे मार्केट कॉम्प्लेक्समध्ये अचानक आग लागली. कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या कुरिअर कार्यालयातील पार्सल्स काही क्षणातच पेट घेतली. आगीचा फैलाव होताच कटणीच्या दुकानालाही आग लागली. नवीन टाकलेले हे दुकान पूर्णपणे जळून खाक झाले असून लाखो रुपयांचा नुकसान झाल्याचा अंदाज आहे. कुरिअर कार्यालयात असलेल्या गॅस सिलेंडरने स्फोटक रूप घेतल्याने आग आणखी भडकली. 3 तासाच्या अखंड प्रयत्नाने अग्निशमक दलाने अखेर आग आटोक्यात आणली. शिवाजीनगर पोलीस आणि अग्निशमक पथकाने घटनास्थळी दाखल झाले आणि शिवाजी चौक ते बस स्टॉप मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली. कॉम्प्लेक्समधील इतर दुकानदारांना पोलीस प्रशासनाने तात्काळ फोन करून दुकाने उघडण्याचे आवाहन केले, जेणेकरून पुढील नुकसान टाळता येईल. सुदैवाने हे घटनेत कोणतीही जीवहानी झालेली नाही, मात्र मालमत्तेचं मोठं नुकसान झालं आहे.
लातूर अंबाजोगाई रोडवर भीषण अपघात घडला आहे. रेणुका रसवंती गृहाजवळ झालेल्या या अपघातात कारचा चक्काचूर झाला आहे. ब्ल्यू कारच्या कारने अचानक घेतलेल्या यू टर्नमुळे समोरून येणाऱ्या कारला जबर धडक बसली आहे. धडकेनंतर कार रस्त्याच्या बाजूला असलेल्या या खड्ड्यात जाऊन थांबली, परंतु सुदैवाने कारमधील 4 प्रवासी बालबाल बचावलेत. अपघात एवढा भीषण होता की पाहणाऱ्यांचा हृदयाचा ठोका चुकला. धडक देणारी कार घटनास्थळावरून पसार झाली असून चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.
लातूर अंबाजोगाई रोडवरील बोरवटीजवळ आज दुपारी सुमारास 2:30 ते 3 वाजता भीषण अपघात झाला आहे. लातूरहून अंबाजोगाईकडे पाहुणे सोडण्यासाठी जाणारी MH 24 AW 9181 ही प्रायव्हेट कार रेणुका रसवंती गृहाजवळ आली असता समोरून येणाऱ्या ब्ल्यू कलरच्या कारने अचानक युटर्न घेतला.
त्यामुळे दोन्ही कारमध्ये जोरदार धडक झाली. धडकेनंतर लातूरकडून आलेली कार रस्त्याच्या बाजूच्या खोल खड्ड्यात जाऊन पडली. सुदैवाने कारमध्ये असलेल्या चारही प्रवाशांना जीवितहानी झालेली नाही, मात्र वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. स्थानिक नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत कारमधील प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढले. धडक देणाऱ्या कारचा पाठलाग करूनही ती सापडली नाही, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. त्या कारचा चालक धुंद अवस्थेत असल्याचे नागरिकांनी सांगितलेले आहे. या अपघातानंतर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून कार क्रेनच्या सहाय्याने बाहेर काढली.
प्रेमसंबंधातून एका 17 वर्षीय निष्पाप तरुणाची क्रूर हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. हिमायतनगर तालुक्यातील कांडली इथला हा 17 वर्षाचा तरुण, ज्याचं नाव नकुल पावडे, याचा खून करून आरोपींनी त्याचं शव थेट विहिरीत फेकून दिलंय. या प्रकरणी पोलिसांनी बाप आणि लेकाला अटक केली आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण बघूया सविस्तर. नांदेड जिल्ह्यातून एका थरारक गुन्ह्याची माहिती समोर आली आहे. हिमायतनगर तालुक्यातील कांडली येथे प्रेम संबंधातून 17 वर्षीय नकुल संजय पावडे या युवकाची निर्घृण हत्या करण्यात आली. नकुल हा शनिवारपासून बेपत्ता होता. कुटुंबियांनी तामसा पोलीस ठाण्यात अपहरणाची तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी तपास सुरू केल्यानंतर मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी 2 संशयितांना ताब्यात घेतले. या चौकशीत त्यांनी खुनाची कबुली दिली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत 39 वर्षीय गणेश संभाजी दारेवाड व त्याचा मुलगा 19 वर्षीय विशाल गणेश दारेवाड. नकुलचे गणेश दारेवाड यांच्या मुलीसोबत प्रेमसंबंध होते. याच प्रेमसंबंधाच्या रागातून बाप आणि लेकाने नकुलला संपविण्याचा कट रचला. नकुलची हत्या केल्यानंतर त्याचे शव पोत्यात भरून भोकर तालुक्यातील शिंगारवाडी शिवारातील एका विहिरीत फेकून देण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी हाके यांच्यासह तामसा पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झालेत. स्थानिकांच्या मदतीने नकुलचे शव विहिरीतून बाहेर काढण्यात आले. न्यायालयाने दोन्ही आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून तामसा पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास सुरू करत आहेत. नांदेड जिल्ह्यातून परतीच्या पावसाने अक्षरशः दानादन उडवली आहे. जिल्ह्यात हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केला असतानाच हदगाव तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळला आहे. नद्या नाले दुथडी भरून वाहत असून शेतीत मोठं नुकसान झालं आहे. काढणीला आलेलं आणि काढून ठेवलेलं पीक पाण्यात वाहून गेलं आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आपण आढावा बघूया.
नांदेड जिल्ह्यात परतीच्या पावसाने हाहाकार माजवला आहे. हदगाव तालुक्यातील झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे नेवरी आणि तमसासह अनेक भागातील नदी नाल्यांना मोठा पूर आला आहे. शेतामध्ये पाणी साचले आहे. याच पावसामुळे शेतात काढून ठेवलेले सोयाबीन अक्षरशः वाहून गेले आहे. तर वेचणीला आलेला कापूस पूर्णपणे भिजल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे.
खरीप हंगामातील पीक हातातून गेल्याने शेतकरी पूर्णतः हतबल झाले आहे. त्यातच रब्बी पिकाच्या पेरण्याही खोळंबल्या आहेत. हिवाळ्याच्या तोंडावर पावसाळ्यासारखी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे शेतीचे अर्थचक्र पूर्णपणे बिघडलेले आहे. प्रशासनाने तातडीने नुकसानीचे पंचनामे करून मदत करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत.
लाचखोरीच्या प्रकरणात नायगाव पंचायत समितीचे 9 गृहनिर्माण अभियंता आणि कर्मचाऱ्यांना कार्यमुक्त करण्यात आलं आहे. घरकुल योजनेत लाभार्थ्यांकडून पैसे घेतल्याची कबुली त्यांच्या कॅमेरासमोर दिली होती. स्थानिक आमदार राजेश पवार यांनी हा लाचखोरीचा प्रकार उघडकीस आणला होता. या कारवाईमुळे शासकीय कर्मचाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली असून आता आमदार पवार यांनी अन्य तालुक्यांतील कर्मचाऱ्यांसाठीही ऑपरेशन 945चा इशारा दिला आहे. नांदेड जिल्ह्यात नायगाव पंचायत समितीमध्ये कार्यरत असलेल्या जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा अंतर्गत 9 कर्मचाऱ्यांवर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांनी मोठी कारवाई केली आहे. या कर्मचाऱ्यांमध्ये गृहनिर्माण अभियंता आणि डाटा एंट्री ऑपरेटर यांचा समावेश आहे. हा संपूर्ण प्रकार नायगावचे भाजप आमदार राजेश पवार यांनी उघडकीस आणलाय. घरकुल योजनेची देयके काढण्याकरिता लाभार्थ्यांकडनं लाच घेतली जात असल्याच्या तक्रारी वारंवार येत होत्या. या तक्रारींची शहानिशा करण्याकरिता आमदार पवार यांनी स्वतः नायगाव पंचायत समिती कार्यालयात भेट दिली आहे. यावेळी संबंधित कर्मचाऱ्यांनी कॅमेरासमोर लाच घेतल्याची कबुली दिली. इतकेच नव्हे तर यापुढे लाच घेणार नाही अशी शपथ देखील आमदार राजेश पवार यांनी त्यांना घ्यायला लावली. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ चौकशीचे आदेश दिलेत. या चौकशीत आरोप सिद्ध झाल्यानंतर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांनी ग्रामीण विकास यंत्रणेच्या 9 कर्मचाऱ्यांना कार्यमुक्त करण्याचे आदेश काढलेत आहे. आता त्यांची सखोल चौकशी सुरू आहे. या कारवाईनंतर आमदार राजेश पवार यांनी आता ऑपरेशन 945 ची घोषणा करत उमरी आणि धर्माबाद येथील घरकुल इंजिनियर, ऑपरेटर आणि संबंधित अधिकाऱ्यांना सावधानतेचा इशारा दिला आहे. तशी पोस्ट त्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केली आहे. शासकीय कामात पारदर्शकता आणण्याच्या दृष्टीने ही कारवाई अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे.